आमची मानसिकता अशी झालेली आहे महाराज. आमची सून आमची कधी मुलगी होऊ शकत नाही, पण मुलगी म्हणल्यावर जागेवरच बसून राहिली पाहिजे ती, अशी आमची मानसिकता झाली. जसं आपलं लेकरू तसं दुसऱ्याचं सुद्धा लेकरू. पण हे ज्यावेळी सात्विक विचार आमच्या अंतःकरणामध्ये रुजू होतात आणि हे सात्विक विचार सगळ्यात अगोदर कुणी कुणाच्या मस्तकामध्ये पेरले? साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या छत्रपती शिवबाराजांनी ज्यावेळी अठरा पगड जाती एकत्र केल्या आणि अठरा पगड जाती एकत्र केल्या, सगळ्यात अगोदर त्यांच्या मस्तकामध्ये सुपीक विचारांची पेरणी माझ्या छत्रपती शिवबाराजांनी केली. राजांचे विचार ज्याच्या मस्तकामध्ये महाराज, त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीला कमतरता नाही. साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ होता, भयानक काळ होता. माय भगिनींची आबरू लुटली जात होती, मंदिरावरचे कळस कापले जात होते, गायी कत्तलखान्यामध्ये कापल्या जात होत्या, वारकऱ्यांच्या हातामध्ये भगवी पताका दिसत नव्हती, तरुण मुली विधवा होत होत्या. अरे कोण रोखणार हे वादळ? एका माई माऊलीनं हे दृश्य डोळ्यानं बघितलं. लखुजीराव जाधवांच्या कन्या, त्यांचं नाव आहे जिजाऊ आऊसाहेब. आता चौदा तारखेला, चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे येतोय महाराज. आमचे तरुण तरुणी हॉटेलला जाणार, क्लब मध्ये जाणार, कॅफेमध्ये जाणार, व्हॅलेंटाईन डे साजरी करणार, सेलिब्रेशन करणार. परंतु आतुरता ही चौदा फेब्रुवारीची नसावी. हिंदू म्हणून जन्माला आलो, महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, छत्रपती शिवबाराजांच्या संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली आमची महाराष्ट्राची भूमी आहे महाराज. या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलो, आम्ही आतुरतेनं वाट बघितली पाहिजे एकोणावीस फेब्रुवारी, ज्या दिवशी आमचा बाप या मृत्यू लोकामध्ये. तीनशे वर्षापूर्वीचा इतिहास होता महाराज, परंतु आम्ही हिंदू म्हणून जन्माला आलो, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलो. चौदा फेब्रुवारीची नाही तर एकोणावीस फेब्रुवारीची आम्ही आतुरतेनं वाट बघितली पाहिजे. मराठे आहोत मराठे. अरे वाघ आणि मराठे कुणासमोर झुकत नाही. अरे वाघ आणि मराठे कुणासमोर झुकत नाही, परंतु कुणी जर आमच्या नादी लागलं तर त्याला फाडल्याशिवाय राहत नाही. आम्ही मराठे आहोत मराठे. राजांनी सगळ्यात अगोदर आपल्या मावळ्यांचे डोके नांगरले आणि त्यामध्ये सुपीक विचार त्या ठिकाणी पेरले. पण साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ कुठलीच गोष्ट चांगली होत नव्हती, अन्याय होता, अत्याचार होता. परंतु राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब या जगाच्या पाठीवरती एकमेव माय माऊली महाराज डोक्यावरती पदर घेऊन वयाच्या नवव्या वर्षी हातामध्ये तलवार घेतली असेल ते राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेबांनी. एवढं स्वराज्य निर्माण झालं, पण सगळे उपकार आऊसाहेबांचे आहेत. त्याच्यासाठी संस्कार चांगले द्यावे लागतात. गर्भवती राहिल्या, एका दासीनं विचारलं, आऊसाहेब सांगा ना काय खावंसं वाटतं तुम्हाला, काय प्यावंसं वाटतं? त्यावेळी आऊसाहेबांनी स्वतःचे डोहाळे सांगावे.
असं वाटतं घोड्यावरती स्वार व्हावं, दान पट्टा फिरवावा, घोड्यावरती स्वार होऊन जो नराधम आया बहिणीकडे वाकड्या नजरेनं बघेल, जो कोणी शेतकऱ्यांना त्रास देईल त्यांचं शिर धडा वेगळं करावं, हे विचार आऊसाहेबांचे होते. एकोणावीस फेब्रुवारी हा दिवस अमर झाला महाराज. आणि या दिवशी माझ्या छत्रपती शिवबाराजांचा जन्म झाला. एवढं स्वराज्य त्या ठिकाणी निर्माण झालं. नाही तर आज जर आम्हाला हा कार्यक्रम करायचा असता ना, अगोदर एक स्टॅम्प पेपर लिहावा लागला असता, त्या स्टॅम्प पेपरवरती हुजूर हा शब्द टाकावा लागला असता, मग तिकडून आम्हाला परवानगी आली तर आम्ही इथं कार्यक्रम केला असता. निजामशहा राज्य करायचा त्या राज्याला निजामशाही म्हणायचे, आदिलशहा राज्य करायचा त्या राज्याला आदिलशाही म्हणायचे, मुघल राज्य करायचे त्या राज्याला मुघलशाही म्हणायचे, पण राजे राज्य करायचे त्या राज्याला मात्र स्वराज्य असं म्हणायचे महाराज, स्वराज्य असं म्हणायचे. एक राजे होऊन गेले, उभं स्वराज्य त्या ठिकाणी आम्हाला दिलं. आज सकाळी उठल्या उठल्या जी सुखाची भाकरी आम्ही खातोय ना, ती भाकरी आमच्या राजांची देण आहे. आज प्रत्येक माणूस सुखानं मरतोय, ते सुखाचं मरण सुद्धा आमच्या राजांची देण आहे महाराज आम्हाला. आम्ही घातली राजांची जिरेटोप, आम्ही चंद्रकोर लावला, आम्ही हातात तलवार घेतली म्हणजे आम्ही छत्रपती झालो असं नाही. ज्यावेळी माय भगिनींविषयी आदर आमच्या नजरेमध्ये राहील त्यावेळी आम्ही खऱ्या अर्थानं छत्रपतींचे विचार त्या ठिकाणी महाराज आम्ही राजांची जयंती सुद्धा साजरी करतो, पण कशी? डीजे लावायचा, डीजे लावला की कुणीतरी नाना प्रकारची व्यसनं करायचे, दारू पिऊन आम्ही शिवजयंती साजरी करतो महाराज, दारू पिऊन. अहो आपण पिलेली दारू जर आपल्या बापाला आवडत नसेल, आवडते का? आम्ही पिलेली दारू जर आमच्या बापाला आवडत नसेल, उभे महाराष्ट्राचे बाप होते महाराज, आपण दारू पिऊन शिवजयंती साजरी केली, राजांना आवडेल का? नाही आवडणार, नाही आवडणार. जो कोणी नराधम परस्त्रीकडे वाकडी नजर करून बघ बघेल तर रांझाच्या पाटलाचा जसा भर चौकामध्ये चौरंगा केला, हात पाय कलम केले, तसा चौरंगा करण्यात यावा. आणि मला असं वाटतं याच कायद्याची गरज आज आपल्या महाराष्ट्राला आहे. पण मी तर या मताने बोलेल महाराज, आज माय भगिनी जर सुरक्षित नाहीत याला कारण एकच आहे, उस दिन ताला टूटेगा संविधान की पेटी का. अरे उस दिन ताला टूटेगा संविधान की पेटी का, जिस दिन जिस्म निचोड़ा जाएगा किसी मंत्री के बेटी का. जोपर्यंत एखाद्या मंत्र्याच्या मुलीवरती अन्याय अत्याचार होत नाही ना, तोपर्यंत आपल्या संविधानाची पेटी सुद्धा उघडली जाणार नाही. पाच सहा दिवस राजांचं नाव मुखारविंदातून येत होतं महाराज, पण ज्या कीर्तनामध्ये राजांचं नाव नाही, ज्या कथेमध्ये राजांचं नाव नाही, ज्या राजामुळे आज स्वाभिमानानं आम्ही महाराष्ट्रामध्ये जगतोय, मला असं वाटतं ते कीर्तन कीर्तन नाही, ती कथा ती कथा नाही. श्रद्धा, समर्पण, आपल्या मातीविषयी प्रेम कशा पद्धतीचं असावं. ज्यावेळी स्वराज्याची राजधानी रायगड बांधायचा होता, रायगडाचं काम करायचं होतं, स्वराज्याची राजधानी बांधायची होती. आता राजधानी बांधायची म्हणजे का सोपं काम आहे का? पण ते काम द्यावं कुणाला? माझ्या राजांनी ते काम दिलं हिरोजी इंदोलकरांना. हिरोजी, राजधानी बांधायची पण ती तुम्ही बांधायची. राज ठीक आहे राज, ती राजधानी मी बांधतो. काय श्रद्धा होती महाराज, काय निष्ठा होती राजांविषयी, काय समर्पण होतं, काय प्रेम होतं राजांविषयी. महाराज बघता बघता राजधानीचं काम सुरू झालं आणि राजधानीचं काम सुरू होत असताना माझे राजे दौऱ्यावरती गेले, पण हिरोजींनी काम सुरू केलं राजधानी बांधायचं. आणि महाराज राजधानी बांधण्याचं काम अर्ध्यापर्यंत आलं आणि जेवढं धन होतं ना, धन हिरोजी इंदोलकरांकडे ते धन संपलं. महाराज राजांनी एवढं मोठं काम माझ्याकडे दिलंय, परंतु आता धन संपलं, आता काय करावं? हिरोजी इंदोरकरांनी स्वतःचं घर विकलं, स्वतःचं शेत विकलं, स्वतःचा राजवाडा विकला आणि येईल त्या धनातून संपूर्ण गडाचं काम केलं. राजे दौऱ्यावरून आले आणि राजे गड बघण्यासाठी गेले, राजधानी बघण्यासाठी गेले. हिरोजींची पाठ थोपटली, हिरोजी वा काय बांधकाम केलं. तेवढ्यात कुणीतरी म्हणावं, राज हिरोजींनी त्यांची जमीन विकली, हिरोजींनी त्यांचं होतं सगळं विकलं, परंतु आपल्या राजधानीचं रायगडाचं काम त्या ठिकाणी केलं. महाराज ही निष्ठा आहे. आणि ज्यावेळी स्वराज्य अभिषेक अभिषेकाच्या दिवशी हिरोजींना विचारलं, का हो तुम्ही एवढं गडाचं काम केलं, काहीतरी मागा त्याच्या बदल्यात, तुम्ही तुमचं सगळं विकलं पण तुम्ही राजधानी बांधली, काहीतरी मागा. त्यावेळी हिरोजी इंदोलकरांनी सांगितलं, राजे एक दगड आणला, दगड, आणि त्या दगडावरती नाव लिहिलेलं होतं, सेवेचे ठाई तत्पर हिरो हिरोजी इंदोरकर. राजे हा दगड आहे, हा दगड ना आपल्या गडाच्या पायथ्याशी ठेवा. ज्यावेळी तुम्ही गडावरती याल ना, तुमच्या पायाची धूळ राज या दगडाला लागेल आणि तुमच्या पायाच्या धुळीनं या हिरोजीच्या नावाचा राज्याभिषेक होईल. राज द्यायचं असेल तर एवढं दान द्या, बाकी दुसरं काही नको. या पवित्र विचारवंतांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जन्माला आलेले माणसं आहोत. आता एकोणीस फेब्रुवारी आली ना, एकोणावीस फेब्रुवारीला जशी आम्ही देव्हाऱ्यामध्ये आमच्या देवाची पूजा करतो ना, तशी पूजा छत्रपती शिवराजांच्या फोटोची करावी. आणि आम्ही इतके भाग्यवान आहेत, आमच्या चौकातच राजांचा पुतळा आहे महाराज. आणि ज्यावेळी आपण राजांचा जन्म सोहळा या ठिकाणी साजरी करू, आमच्या लेकराचा जन्म सोहळा आम्ही कसा साजरी करतो? अं? आमचं लेकरू जन्माला आलं ज्याला काहीच कळत नसतं, भविष्यात मोठं होतंय का खोटं निघतंय ते बी आपल्याला माहित नसतं. अं? त्या लेकराचा नामसोहळा आपण इतक्या थाटामाटामध्ये साजरी करतो, राजांचा जन्म सोहळा किती थाटात झाला पाहिजे गड्या. महिला मंडळ एक वाक्य माझ्या माग, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. एक टाळी वाजून. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. मोठ्याने मोठ्याने. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. टाळी वाजवा ना. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
गाली तीट लावून बाळा काजळ काला डोळा. उंची अंगण पाहून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोंधळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा लाल यशोदेचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
जशी देवी देवतांची पूजा आम्ही दररोज करतो ना महाराज, येत्या एकोणावीस फेब्रुवारीला आम्ही आमच्या राजांची सुद्धा पूजा करावी, कारण तेहतीस कोटी देवांची अब्जावधी मंदिरं आहेत, परंतु एकही मंदिर नसताना आज देव्हाऱ्यातला देव ज्यांच्यामुळे आहे आणि आमच्या अंतकरणामध्ये भगवान परमात्म्याची प्रतिमा ज्यांच्यामुळे आहे, असे एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज.
माणसानं कधी कोणाचे उपकार विसरता कामा नये महाराज. आपण माणूस म्हणून जन्माला आलो ना, एखाद्यावरती आपल्याला जर उपकार नाही करता आले हरकत नाही, पण ज्या शूरवीरांचे आपल्यावरती आतोनात उपकार आहेत त्या उपकाराची जाणीव तरी आपण ठेवली पाहिजे. त्यांच्यासारखं काम आम्हाला नाही जमणार, आमच्यासारख्याला नाही जमणार आणि ते करूही नाही. त्यांच्यासारखं काम आम्हाला नाही जमणार, पण त्यांनी जे विचार पेरून ठेवले कमीत कमी त्यांच्या विचारांचा आदर्श तरी आम्हाला घेता आला पाहिजे. आणि ज्यावेळी आमचे विचार आदर्श ठरतात त्यावेळी माणसाच्या जीवन जगायला एक वेगळ्या प्रकारची शैली निर्माण होते. नाहीतर बऱ्याच लोकांचं आयुष्य दुसऱ्याला वाटोळं कर दुसऱ्याचं वाटोळं करण्यात आणि दुसऱ्याला नावं ठेवण्यात गेलं. पण आपल्याला नाही कुणाचं चांगलं करता आलं, भला किसी का करना सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. नाही फुल होता आलं ना चालेल, पण कमीत कमी आपल्याला काटा म्हणून तरी नाही राहता आलं पाहिजे महाराज. माणूस म्हणून जन्माला आलो, चांगले विचार अंतकरणामध्ये धारण केले पाहिजे. ज्यावेळी माणूस संत महात्म्यांच्या संगतीमध्ये जातो, ज्यावेळी माणूस कथेमध्ये येतो, कीर्तनामध्ये येतो, त्यावेळी माणसाच्या विचारामध्ये बरेच परिवर्तन होतात. कारण कळतं आपल्याला कोणत्या पापाची कोणती शिक्षा आहे, आपण काय केल्यानं काय होईल याचं ज्ञान देण्यासाठी माझा वारकरी संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायामध्ये अनेक ग्रंथ पंथ त्या ठिकाणी निर्माण झाले आणि हे ग्रंथ हे पंथ आम्हाला जीवन जगण्याची शैली शिकवतात. प्रत्येक ग्रंथ प्रत्येक संत आपल्याला काही ना काही विचार शिकवतात महाराज, काही ना काही शिकवतात. तसं शिवमहापुराण आपल्याला शिकवतं, जर एखादा आपल्या वाटेमध्ये आडवा आला तर त्याचा काटा आपल्या पद्धतीनंच काढला पाहिजे. शिवमहापुराण आम्हाला दुसरी गोष्ट शिकवतं महाराज, जगाच्या पाठीवरती माणसाचं प्रेमाचं स्वरूप आहे, ते प्रेमाचं स्वरूप कशा पद्धतीचं असावं. शिवमहापुराण आम्हाला कथा काय शिकवतं, आमचा जन्म कशासाठी झाला आणि जन्माला आल्या आल्याच्या नंतर आम्हाला मृत्यू लोकामध्ये करायचंय काय, हे आम्हाला शिवमहापुराण शिकवतं. एक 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 कथा ज्यावेळी समोर येऊ लागली, तशी जर दररोजची कथा चार तासच असते. जर आपण कुठं युपी, बिहार, उत्तर प्रदेश, वृंदावन तिकडे जर गेलो तर तिथं चार चार तास लोक कथा श्रवण करतात. पण आपल्या ते डुकल्या घेत नाही, कधी जांभळी देत नाही, कधी काही करत नाही, खोकला येत नाही, काही नाही. बरेच जण काय करतात कथेमध्ये कीर्तनामध्ये असे पुढे येऊन बसतात पुढं, आणि महाराजांनी काय सांगितलं त्यांना असं करता येत नाही, असं खोकता खोकता. खरंय तुमचंच खरंय. आता मला नेमकं खोकता आहे ना, इथं कुणाला खोकता येतं का? खोकता येतं का कुणाला? हा हा एकदा एकदा Once more, एकदा असं ज्याची त्याची कला असते महाराज. बरेच जण होऊ द्या ना, एकदा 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 होऊ द्या. काय महाराज, एका एकाकडे कला कला असते महाराज, ती कला असते नाही का? आणि या छोट्या छोट्या गोष्टीतून जीवनाचा आनंद आहे, तो जीवनाचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे.